वीट भट्टीवरील आदिवासी मुलांच्या शिक्षणासाठी रुबल जिज्ञासा केंद्र सुरू. दरवर्षी रोजगाराच्या शोधात आदिवासी कुटुंब वीट भट्ट्यांवर रोजगारासाठी स्थलांतरित होतात. अनेकदा पालकांसोबत त्यांची लहान मुलं देखील वीट भट्टीवर जात असल्यानं या मुलांचं शिक्षण खंडित होतं आणि ते शिक्षणाच्या मूलभूत हक्कापासून वंचित राहतात. या पार्श्वभूमीवर वीट भट्टीवरील मुलांचं शिक्षण सुरू राहावं आणि त्यांच्या शैक्षणिक प्रवासात खंड पडू नये या उद्देशानं रुबल फाउंडेशननं पुढाकार घेत वीटभट्टी परिसरात रुबल जिज्ञासा शिक्षण केंद्र सुरू केलं. वीटभट्टीवरील मुलांसाठी सुरू करण्यात आलेल्या या रुबल जिज्ञासा केंद्राचं उद्घाटन नुकतंच पार पडलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पुण्याचे ज्येष्ठ शिक्षण तज्ज्ञ प्राध्यापक doctor Prashant Bansode, Gokhale Institute of Politics and Economics, Pune हे होते. प्रमुख पाहुणे म्हणून उमापूरचे उपसरपंच ओंकार गौतम उपस्थित होते. यावेळी वीट भट्टी मालक महादेव मोरे, वासुदेव वसतकार, लता मावसकर, रतन बिबोकार, मंगेश सावरकर आणि विनोद वानखडे यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या अध्यक्षीय भाषणात प्राध्यापक डॉक्टर प्रशांत बनसोडे यांनी रुबल फाउंडेशनच्या या उपक्रमाचं कौतुक करत वंचित व स्थलांतरित आदिवासी मुलांच्या शिक्षणासाठी अशा शैक्षणिक केंद्राची नितांत आवश्यकता असल्याचं मत व्यक्त केलं. प्रमुख पाहुणे ओंकार गौतम यांनी वीट भट्टीवरील आपल्या कोरकू बांधवांना आपल्या मुलांना नियमितपणे रुबल जिज्ञासा केंद्रात पाठवण्याचं आवाहन केलं. यावेळी महादेव मोरे यांनी व्यसनाधीनतेच्या समस्येकडे लक्ष वेधत तिचा कुटुंबावर आणि मुलांच्या भविष्यावर होणारा विपरीत परिणाम अधोरेखित केला. वासुदेव वसतकार यांनी शिक्षणाचं महत्त्व स्पष्ट करत शिक्षणाशिवाय पर्याय नाही असं ठाम मत मांडलं. रतन बिबोकार यांनी उमापूर येथील रुबल जिज्ञासा केंद्राचा यशस्वी अनुभव सांगत त्याच धर्तीवर वीट भट्टीवरील हे शैक्षणिक केंद्र देखील प्रभावीपणे आणि यशस्वीपणे चालेल असा विश्वास व्यक्त केला. वीट भट्टीवरील रुबल जिज्ञासा केंद्रासाठी भट्टी मालक महादेव मोरे आणि शेत मालक वसतकार यांनी विनामूल्य खोली उपलब्ध करून दिली. सध्या या केंद्रात 32 आदिवासी विद्यार्थी शिक्षण घेतात. या मुलांच्या शिक्षणासाठी समाजातील संवेदनशील घटकांनी आर्थिक मदत करण्याचं आवाहन डॉक्टर राजपूत यांनी यावेळी केलं. रुबल फाउंडेशनच्या रुबल जिज्ञासा केंद्राचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे. RC 24 news करिता अनल भगत, जळगाव.
कधी येस. नमस्कार, माझं नाव डॉक्टर कुलदीप सिंह राजपूत. रुबल फाउंडेशनचा मी संस्थापक संचालक आहे. रुबल फाउंडेशन आम्ही पुण्यामध्ये काम करत आहोत, नंदुरबारमध्ये काम करत आहोत आणि आता बुलढाणा जिल्ह्यामध्ये जळगाव जामोद तालुक्यामध्ये आम्ही काम करत आहोत.
हे अनेक प्रकारचं आम्ही काम करत आहोत. महिलांच्या उद्योजकतेबरोबर आम्ही काम करत आहोत किंवा लाईव्हलीहूड असेल, कौशल्य विकसन असेल, सामाजिक सुरक्षा योजनांसंदर्भातले कामं असतील. आणि आत्ता आम्ही काम जे सुरू केलेलं आहे ते म्हणजे वीज भट्ट्यांवर रुबल जिज्ञासा केंद्र आम्ही सुरू केलेलं आहे. कारण काय होतं की बऱ्याचदा आदिवासी स्थलांतरित करतात, वीज भट्ट्यांवर काम करत असतात आणि हे काम करत असताना काही वेळेला जर मुलं लहान असतील तर ती सुद्धा त्यांच्याबरोबर त्या वीज भट्ट्यांवर जातात. मग अशा वेळेला त्या मुलांच्या शिक्षणामध्ये खंड पडतो. तो खंड पडू नये म्हणून आम्ही त्या वीजभट्ट्यांवरच असे शिक्षण केंद्र सुरू करत आहोत, जेणेकरून तर शिक्षणामध्ये जर खंड पडला तर मग पुढची सगळी त्यांची जी शिक्षणाची सायकल आहे ती डिस्टर्ब होते आणि ऑटोमॅटिक ते शिक्षणाच्या प्रवाहातून बाहेर फेकले जातात. ते होऊ नये म्हणून आम्ही तिथे त्या सेंटरमध्येच, त्या वीजभट्ट्यांवरच असं शिक्षण केंद्र सुरू करत आहोत. हे करत असताना आम्हाला ते वीजभट्ट्यांचे मालक त्यांचे सहकार्य होत आहे, ज्यांचे जमीन आहे त्यांचे सहकार्य होत आहे. त्यामुळे असं एक कम्युनिटी मिळून आम्ही हे काम करत आहोत. परंतु हे काम करणं खूप गरजेचं आहे, कारण या मुलांचा शिक्षणाचा हक्क आहे किंवा राष्ट्रीय शैक्षणिक धोरण सुद्धा अशा इक्विटेबल एज्युकेशनबद्दल सांगत आहे. असं होत असताना आम्ही ते करत आहोत. आणि इथे आमची जी केंद्र असेल ते सुरुवातीला सकाळी 2 तास असेल. मग त्या 2 तासामध्ये त्यांचं फाउंडेशनल लिटरसी असेल, स्वच्छता असेल आणि बाकी शैक्षणिक जे काही त्यांच्या गॅप्स राहतात त्या गॅप्सवर आधारित हे आमचं शिक्षण असेल. या शिक्षण केंद्राबरोबरच आम्ही इथे महिलांचं आरोग्य असेल किंवा कामगारांचे सामाजिक सुरक्षा संदर्भातले प्रश्न असतील किंवा त्यांना त्या योजनांमध्ये सामावून घेणं असेल, त्यांचं आरोग्य संदर्भातलं ओरिएंटेशन असेल, व्यसनाधीनता खूप आहे त्या संदर्भातलं उद्बोधन असेल, त्यासाठी सुद्धा आम्ही इथे काम करत आहोत. आम्ही उमापूरमध्ये काम करतच आहोत. तिथे आमचं रुबल जिज्ञासा केंद्र आहे, ज्याची सुरुवात आम्ही 12 मुलांबरोबर केली होती. आता तिथे जवळजवळ 55 विद्यार्थी रोज येतात. तिथे त्यांचे खेळ होतात, शिक्षण तिथे सातत्याने चालू आहे. कोरकू भाषेतून तिथे शिक्षण मुलांना मिळत आहे. असे आम्ही शिक्षणाचे प्रयोग इथे करत आहोत आणि इथून पुढे आम्ही वेगवेगळ्या वीजभट्ट्यांवर सुद्धा काही प्रयोग करण्याचा विचार करत आहोत. तिथे सुद्धा आम्ही केंद्र सुरू करणार आहोत. धन्यवाद.
NEP 2020 नुसार मातृभाषेतून शिक्षण तेच तशा प्रकारेच तुम्ही कोरकू भाषेतून त्यांना शिक्षण देत आहेत.
ते येस, बोलो. हो.
तर आतापर्यंत किती वर्ष झाले या प्रोग्रामला?
आत्ता आम्ही सुरू केलेलं आहे, साधारणतः 4.5-5 महिने झालेत. आणि कोरकू भाषेतून शिक्षण दिल्यामुळे काय होतं की त्या मुलांना त्या संकल्पना समजतात, ते शिक्षण त्यांना आपलंसं वाटतं आणि तेच कारण आहे की मग मुलं मोठ्या संख्येने त्या वर्गामध्ये येत आहेत. तर हे जे राष्ट्रीय शिक्षण धोरण आहे, ज्यांनी मातृभाषेतून शिक्षण द्यायला, ते राष्ट्रीय शिक्षण धोरणच नाही, याच्या आधी सुद्धा अनेक आयोगांनी ते सांगितलेलं आहे. बालमानसशास्त्राचा त्याला आधार आहे की शिक्षण हे मातृभाषेतून असलं पाहिजे. मराठी ही महत्वाची आहे, पण कोरकू समुदायाची मराठी ही मातृभाषा नाहीये, त्यांची कोरकू ही भाषा आहे. त्यामुळे कोरकू भाषेतून शिक्षण दिल्यामुळे त्या मुलांमध्ये एक तर जिज्ञासा निर्माण होते, त्यांना ते आकलन होत आहे आणि त्यामुळे ते मुलं सेंटरला येतात. म्हणून तर ते 12 पासून सुरू झालेलं सेंटर आज 55 मुलं झाले आहेत तिथे. आम्हाला ती जागाही अपुरी पडत आहे अशी परिस्थिती आहे. म्हणजे एके ठिकाणी मराठी शाळा बंद पडतायत, एके ठिकाणी आम्हाला विद्यार्थी ठेवायला जागा नाहीये किंवा विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी जागा पुरत नाहीये. अशी एक सकारात्मक परिस्थिती आमच्यासाठी निर्माण झालेली आहे.
आपले जी संकल्पना आहे याला पुरेपूर प्रतिसाद मिळतो का?
हो, याला प्रतिसाद मिळतो आहे, परंतु बरंच काम करावं लागतं. पालकांना ते समजून सांगावं लागतं. बऱ्याचदा त्यांना त्या गोष्टी कळत नसतात. काय हेतू आहे समोरच्या संस्थेचा हे माहिती नसतं. मागासलेपणामुळे या गोष्टी होतात बऱ्याचदा. परंतु मग एकदा त्यांच्यात विश्वास निर्माण झाला, तर उमापूरमध्ये आमचा असा अनुभव आहे की विश्वास निर्माण झाला आहे. आता लोक ओळखतात, त्यामुळे त्यांना माहिती आहे की आम्ही जे करत आहोत त्याचा एक जेन्युइन हेतू आहे. आणि मग त्याच्यामुळे मग सहभाग समुदायाचा सुद्धा मिळत जातो. तो कमवायला थोडा वेळ लागतो, पण एकदा विश्वास बसल्यानंतर मग मात्र अडचण येत नाही.